नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत चिपळूणजवळच्या वाणी वसाहतीतील अतिशय सुंदर आणि ऐतिहासिक मुरलीधर मंदिरात. हे मंदिर इसवी सन एकोणीसशे सदतीस साली बांधले गेले असून आता जवळपास शंभर वर्षाचा गौरवशील प्रवास पूर्ण करत आहे. भगवान श्रीकृष्णाच्या मुरली वादनाच्या रूपाला समर्पित असलेले हे मंदिर स्थानिकाच्या श्रद्धेचा एक महत्त्वाचा केंद्र झाला आहे. शांतता, हिरवाईने नटलेल्या वातावरणात उभे असलेले हे मंदिर पाहताना खूपच प्रसन्नता लाभते. पारंपरिक दगडी बांधकामामुळे त्यातलं एक वेगळेच गांभीर्य आणि ऐतिहासिक आकर्षणात प्राप्त झाले आहे. श्रद्धाळू लोकांसोबतचे बाहेरून आलेली भाविकही इथे दर्शनासाठी आवर्जून येतात. विशेषतः सण उत्सवाच्या काळात या मंदिरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. जर तुम्ही चिपळूणला भेट द्यायचे ठरवलं तर या जवळपास शंभर वर्षाचा इतिहास असलेले मुरलीधर मंदिराला नक्की भेट द्या. इथे येऊन मनाला एक वेगळी शांतता मिळते. तर हा होता माझा छोटासा व्लॉग. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.